ओझर येथे गंग्याबारू स्मारकाची भव्य मिरवणूक उत्साहात संपन्न. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाणारी श्री क्षेत्र ओझर श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव उत्सवात सलग सत्तावीस वर्ष बारा गाड्या ओढण्याची सेवा बजावणारे गंग्याबारू यांच्या स्मारकाची भव्य मिरवणूक आज ओझर शहरात उत्साहात काढण्यात आली. मिरवणुकीत ओझर शहरातील नागरिक, लहान मुले, वयोवृद्ध तसेच खंडेराव महाराज यात्रा कमिटीचे सदस्य आणि समस्त ओझरकर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या रोषणाईत आणि खंडेराव महाराज की जय अशा जयघोषात संपूर्ण शहर भक्तिमय झाले होते. गंग्याबारू यांनी अनेक वर्ष निस्वार्थ भावनेने यात्रेत सेवा दिल्यामुळे त्यांचा गौरव करण्यासाठी हे स्मारक उभारण्यात आलेलं आहे. या स्मारक मिरवणुकीमुळे यात्रेचा उत्साह आणि भक्तिभाव अधिकच वृद्धिंगत होईल. मिरवणुकीच्या यशस्वी आयोजनाबद्दल खंडेराव महाराज यात्रा कमिटी आणि सर्व ग्रामस्थांचे विशेष कौतुक करण्यात आले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.